श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्व वेगळे आहेत. पंचमी तिथी चौदा फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावर अवतरली. माघ महिन्यातील पंचमी सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत वसंत ऋतूही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी म्हटले जाते. विद्येची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरी करण्याला हिंदू धर्मात अनेक मान्यता आहेत. वसंत पंत पंचमीच्या दिवशी विद्येच्या साधनेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी शुभफल प्राप्त होण्यासाठी या दिवशी काही खास कामे सांगितली आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी सायंकाळी पिवळे कपडे परिधान करावीत आणि त्यानंतर पिवळ्या आसनावर बसूनच देवी सरस्वतीची पूजा करावी. ही पूजा शक्यतो आई वडिलांनी मुलांकडून करून घ्यावी. पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुले वापरावी. वसंत पंचमीला एकशे आठ पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ होतो. सरस्वती स्तोत्राचे पठण करावे. सर्व प्रकारचे ऐश्वर्य, ज्ञान, विद्या, बुद्धी यांच्या प्राप्तीसाठी वसंत पंचमीचे पर्व शुभ मानले जाते. या दिवशी सरस्वती प्रकट झाल्याची पौराणिक मान्यता आहे. त्याचबरोबर मुलांकडून ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः या मंत्राचा जप करावा किंवा तुम्ही या कुंदेंदु तुषारहार धवला हा सरस्वतीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर तो मंत्रसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांकडून म्हणून घेऊ शकतात किंवा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जे आहे सरस्वती मातेचं ते सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांकडून करून घेऊ शकतात. या दिवशी वही, पुस्तके, लेखणी यांचे पूजन शुभ मानले जाते. या पूजनामुळे स्मरणशक्ती चांगली होते. सरस्वतीच्या पूजेमध्ये केशर आणि पिवळ्या फुलांचा वापर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूंचा उपयोग गुरुला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. यामुळे ज्ञान आणि धनवृद्धी होते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद देखील अर्पण करण्याची पद्धत आहे. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवी पूजन सर्व विद्यार्थ्यांनी करावे. आई वडिलांनी मुलाच्या जिभेवर ऐम हा मंत्र सोन्याच्या काडीने किंवा बोटाने मधात बुडून काढावे. तसेच विद्यार्थ्यांनी ऐम मंत्राचा जप करावा.